Talathi Exam 2025साठीचं exam pattern आणि सिलेबस आपण आज बघणार आहोत. फर्स्ट एक्झाम पॅटर्न बघूयात, म्हणजे कोणते कोणते विषय असणार आहेत आणि ते किती मार्क्सला असणार आहेत ते बघूया. First Marathi language, second English language, third GK, four general aptitude असे चार सब्जेक्ट असतात. प्रत्येक सब्जेक्ट हा 25 मार्कासाठी असतो आणि एक प्रश्न 2 मार्कासाठी, म्हणजे प्रत्येक सब्जेक्ट हा 50 मार्कासाठी असणार आहे. अशी टोटल 200 मार्क्सची एक्झाम असते. नेक्स्ट आहे सिलेबस. सिलेबसमध्ये आपण बघणार आहोत मराठी भाषा, इंग्रजी भाषा, बुद्धिमत्ता चाचणी, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी या चारही विषयांचे टॉपिक्स. फर्स्ट आहे मराठी भाषा. त्यामध्ये तुम्हाला कवर करायचं आहे वाक्यरचना, नाम, सर्वनाम, क्रियापद, काळ, वाक्यप्रकार, विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, म्हणी आणि वाक्प्रचार, अलंकार आणि छंद, शब्दसिद्धी आणि संधी, अपठित गद्य म्हणजेच काव्यावर आधारित प्रश्न. सेकंड आहे इंग्रजी भाषा. यामध्ये आपल्याला करायचे आहेत articles, prepositions, tense, active and passive voice, synonyms and antonyms, sentence formation, spotting the errors, reading comprehensions, fill in the blanks, idioms and phrases. Third आहे सामान्य ज्ञान व चालू घडामोडी. यामध्ये तुमचं स्टॅटिक नॉलेज आणि करंट अवेअरनेस याची टेस्ट घेतली जाते. So let's understand exactly what to study in it. त्यामधले टॉपिक्स आहेत महाराष्ट्राचे भूगोल, इतिहास व संस्कृती, महाराष्ट्र शासनाची धोरणं, योजना, भारतीय राज्यघटना, पंचायत राज व्यवस्था, चालू घडामोडी, विज्ञान व तंत्रज्ञान, अर्थव्यवस्था व बजेट, खेळ व पुरस्कार, सरकारी योजना, books and authors, day and theme. Fourth आहे रिझनिंग अँड मेंटल ॲबिलिटी. हा एक असा सब्जेक्ट आहे जो तुमचं लॉजिकल थिंकिंग आणि ऑब्झर्वेशन पॉवर चेक करतो. यामध्ये series, coding, decoding, blood relations, odd one out, direction sense test, mathematical operations, syllogism, Venn diagrams, analogy, ranking and order. यामध्ये विचारले जाणारे प्रश्न सोपे वाटतात, पण वेळेच्या दृष्टीने ट्रिकी असतात. त्यामुळे स्मार्ट थिंकिंग आणि रेग्युलर प्रॅक्टिस खूप महत्त्वाचे आहे. So now hit that subscribe button to never miss an update and keep learning the smart way.